नमस्कार मित्रांनो, मी shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या शिरंबे गावचा शिमगा उत्सव, धुलिवंदन आहे. तर आता आहे मी कावणकरवाडीमध्ये पप्प्याला नेण्यास आम्ही आता एकत्र जात चाललो आहे ठाणेवरती. तर परेश दादा आहे आणि इकडे पप्पे आहे आपला.
मी आज मुंबईवरून आलो, सकाळी आलो आहे. तर आज
शिवायचं नाव आहे. हां.
तर माझ्याकडे मला घेण्यासाठी आले ते शिमग्यासाठी.
तर आता आम्ही चाललो आहे ठाणेवरती आणि आमच्या शिरंबे गावचा शिमगा उत्सव कसा असतो तर ह्या व्हिडिओच्या सहाय्याने तुम्हाला दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा.
आपल्याला एक छोटासा तुम्हाला छोटासा आम्ही सांगतो एकंदरीत आमचे जे गावचे जुने जुनी परंपरा आहे, जुने आमचे हे आहेत ना, आमचा भाऊ आहे राजा भाऊ, ते तुम्हाला सांगतील की त्यांचा अनुभव कसा आहे.
परंपरा,
ते आता सकाळीच गावावरून आले.
नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे धुलिवंदन हा कार्यक्रम असतो आणि धुलिवंदनच्या दिवशी आमची सकाळी लवकर पूजा करून पालखी उचलली जाते आणि ती पालखी आमच्या चार वाडी आहेत, त्या चार वाड्यांच्या जिथे जिथे पब्लिक चार वाडीचं बसलं जातं त्या त्या ठिकाणी नाचली जाते. त्याच्यानंतर मग ती नाचवून झाल्यानंतर ती आमचा एक माड असतो, जो माड आम्ही माड होमाच्या दिवशी माड आणला जातो, त्या माडाच्या खाली बसवली जाते. त्याला पायतार वगैरे व्यवस्थित करून तिथे रांगोळी वगैरे काढून तिथे ती पालखी बसवली जाते. त्याच्यानंतर मग आमची दोन माणसं जे गावकरी असतात ते वरती त्यांच्यावरती सावलीसाठी ते एक कपडा घेऊन अंतरपाट घेऊन असं उभे बसलेले उभे असतात. त्यांचे ती पूजा वगैरे झाल्यावर की आमचे लिंगायत गुरव जे असतात ते गुरव पूजा करतात. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आमच्याकडे एक पारंपरिक वडिलोपार्जितपासून असलेली प्रसाद वाटप करतात. तो वाटप प्रसादाचा वाटप हा आमच्याकडे गुलाचा वाटप केला जातो. तो प्रत्येक जेवढी पब्लिक जेवढं आलेलं असतात त्यांना गुलाचा प्रसाद हा दिला जातो. त्याच्यानंतर मग परत पालखी आमची सानेवर आणली जाते. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. हा चालेल, पाणी सोडून. हा हा, हे आमच्या शिरंबे गावची सान. इकडे छोटे छोटे स्टॉल लागलेत. हे तू काय ठेवलेस? लस्सी ठेवलेस?
सरबत आहे.
सरबत आहे का?
कोकम सरबत आहे.
हा, इकडे काय आहे?
रसावडा आहे. काय हवं ते बघ.
बोला, हा कोकणचा वडापाव वाले आहे. वडापाव.
वडापाव.
हा, धुलिवंदनाच्या निमित्ताने आले वडापाववाले आले. गरमागरम रस्सा वडा.
मस्त की गरमागरम रस्सा वडा आणि इकडे पॅटीस आहे आणि इकडे वडापाव. वडापावाचे छोटे छोटे स्टॉल लागलेत, लाडू वगैरे, कलिंगड वगैरे, लहान मुलांसाठी खेळणी वगैरे इकडेच आहेत.
चला आता तिथे जाऊया आपण, पालखी नसते तिथे. तर ही आहे माझ्या शिरंबे गावची शान आणि असा आमचा शिरंबे गावचा असतो शिमगा उत्सव, जो कोकणातला शिमगा उत्सव साजरा केला जातो अशा प्रकारे. तुमच्या गावातील कसा केला जातो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. राज.
गावाच्या सहकार्यानं पार पाडलेले आहे, मुंबई मंडळाची आमच्या भगिनीला आमचे भागीची भागाची मागणी पावती घेऊन जा बाहेर वर्षी.
शिरंबे गावातील आज शिमगा उत्सव आहे.
सर्वांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.
पाठीमागे जत्रा भरली, दुकानं वगैरे लागले, छोटे छोटे स्टॉल, लाडू.
धन्यवाद. तसेच पैठणी
खाजा आहे,
साडीची प्रथा आपले गावचे सुपुत्र.
कोकम सरबत आहे, वडापाव आहे.
तर आजचे स्पॉन्सर कोण आहे? बरेच दा.
सॉरी, अनंत श्रीराम फुटबुचकर, अनंत श्रीराम फुटबुचकर प्रत्येक सणाला या ठिकाणी हजर आहे, ते
आजचे स्पॉन्सर कोण आहे? काका, आमचे वाडीतले अनंत काका या.
आमच्या वाडीले अरे काका
आम्हाला करतात,
हा,
उर्फ गोल्डन मॅन,
त्याबद्दल धन्यवाद.
कोणते मॅन?
अनंत Shriram
golden man, golden man.
Golden man.
तर ते आम्हाला आता ट्रीट देत आहेत.
आणि मने पण जॉईन झालाय. मने कुठे गेला होता?
त्यांच्याकडून 500 रुपयाची देणगी या साणेसाठी आलेले
आणि शिवाय पपिया, मंग्यादा, शिवादा, बरेच दा.
धन्यवाद. अनंत फुटबुचकर कोकण गोवा मार्गासाठी आंदोलन करण्यामध्ये
इकडे दा काका आहेत, इकडे नितीन दा आणि हा मने. ऊन भरपूर आहे, तर उन्हातून आता आम्ही कोकम सरबत प्यायला जातो. चला कोकम सरबत पण पिऊया आणि लस्सी पण पिऊया.
सुभाष महादेव पवार सालाबाद प्रमाणे या ठिकाणी ते देतात. हे आणि त्यांचे बंधू विश्वास महादेव महादेव या
काका ऑर्डर द्या. ए वेदू, काय काय आहे तुझ्याकडे? कोकम सरबत फक्त आहे.
सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
इकडे मस्तपैकी शेंगदाण्याचे लाडू आहेत, इकडे बुंदीचे लाडू आहेत, इकडे गाठे आहेत, इकडे लाह्यांचे लाडू आहेत, तिकडे लाल गाठे आहेत.
केलेलं आहे. बंधू
हा बघा कोकम सरबत, मस्त थंड थंड पियाल्या तुम्ही पण.
गार, थंड थंड गार.
या ही मंडळी मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
किती रुपये होते? 10 रुपये.
5 रुपये ना?
किती?
2 रुपये.
2.
गावचे आज जे नवीन
हा बघा कोकम सरबत थंडगार मस्त.
त्यांनी योग्य पद्धतीने
हा?
ते राबवत आहेत आणि राबवली आहे. आता खरोखरीच त्यांचे सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
10 रुपयात छोटं आणि मस्त कोकम सरबत, सरबत पियाला.
उपाध्यक्ष मंगेश भगवान पवार, निलेश भाऊ पवार या ठिकाणी त्यांना सहकार्य करतायत.
आणि आता उन्हातून ना पियाची मजाच वेगळी.
ज्यांना ज्या माहेर वस्तीला सासर वस्तीला आपल्या गावच्या देवाला त्यांचे आभार मानतो.
आणि भारी आहे. सरबतची पार्टी दिल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद. 2,12,000 कार्यक्रमाच्या दिवशी देणगी जमा झालेली आहे.
धन्यवाद, thank you. आता काय उरलं काय दाखवूया.
2,00,1200 रुपये.
तर सकाळी किती वाजता रे देव बाहेर पडतात?
या शिरंबे गावाला, शिरंबे गावचे आपले
पालखी 9 वाजता पालखी बाहेर काढली जाते सानेवरनं. नंतर मग पहिले होंबाजी ते नाचवतात पालखी, नंतर मग
राजाभाऊ साठे यांचा सुद्धा सहकार्य असतो.
समोर आता नाचवत आहेत.
पायरी खाली, नंतर मग फणसाखाली नाचवतील. नंतर मग देव ठावरेल. 1-1:30 वाजता देव ठावरतो आमच्या शिरंबे गावचा. आणि तुमच्या गावचा कसा शिमगा उत्सव केला जातो तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. लहानपणीचे दिवस ते आठवतात. हो, लहानपणीचे दिवस आठवतात. बघा, हे असं आतमध्ये टाकायचं, फुकायचं. किती रुपये परेशदा? कोणाचं आहे ते? या परीचं. आणि खूप छान आहे. 10 रुपयाला असेल, 10-20 रुपयाला.
30 रुपये.
30 रुपयाचं आहे. आणि समोर आहे ती भिंगरी आहे वरती. अरे.
काही काय.
शांताराम गावकर, मनोहर भगत, मनोहर भगत.
वहिनी लाडू देतात. कुठला लाडू आहे रे? कडक लाडू, बुंदीचा लाडू. लाडू घ्या, प्रसाद आहे. पण चांगला आहे ना? मिसल पाव ना, मिसल पाव खायला या. आणि खूप भारी आहे मिसल पाव.
राजाराम कंबटे. 2021 रुपये बाळकृष्ण शिवराम पवार यांचे चिरंजीव.
आता पायरीच्या खाली नाचून झाले, आता इथे नाचवणार सातपायवाडीच्या फणसाच्या खाली. चला आता तिथे जाऊया. नंतर मग देव आमचा ठावरणार इथे माडाच्या खाली. हा समोर आमचा माड आहे, आंब्याचा माड आहे यावर्षी. हा.
भरपूर ऊन आहे आणि वाजले 12:30. तर चला आता लस्सी प्यायला जाऊया.
बहुसंख्येने ग्रामस्थांनी, महिलांनी या ठिकाणी देणग्या दिलेल्या आहेत.
इकडं आवलं पण आहे, खराटला आवलं.
त्यांच्या सहकार्यातून, त्यांच्या देणगीतून आणि वर्गणीतून ही मेहनत करून ही साल उभी करण्यात आलेली आहे.
कशी लस्सी आहे? पप्प्या, लस्सी कशी आहे? अजून आपल्याला भेटले नाही.
परत एकदा सर्वांचे मी आभार मानतो.
पप्प्याला विचारलेले पहिल्या कशी आहे लस्सी.
धन्यवाद.
खूप छान आहे.
नाही नाही,
हे बघा मस्त थंडगार लस्सी, लस्सी प्यायला. कशी आहे पप्प्या, चांगले आहे ना? बरेच दा
स्मरणार्थ वीरनारी कैलासवासी सुनीता रघुनाथ पवार, मावळतवाडी.
भारी आहे लस्सी.
होणारं सुशोभीकरण, बाकी असणारं सुशोभीकरण याबाबत चर्चा केली जाईल.
आता आमचा देव 1 वाजता ठावरला गेलाय.
पुढील कामाचा आढावा सादर केला जाईल. झालेल्या कामाचा आढावा सादर केला जाईल.
हे बघा माडाच्या खालतीच ठावरला जातो देव.
दुपारी 2 वाजता सांज भरेल, याची सर्वांनी दखल घ्या. दुपारी 2 वाजता सांज भरेल, आराखडा ठेवला जाईल, सर्वांमध्ये चर्चा केली जाईल, याची सर्वांनी दखल घ्या. आता आपल्यासमोर पाहतो.
पाहिले भासतात. होय होय भासतायत. हो पाहिले भासतायत.
या ठिकाणी जे ग्रामस्थ आणि सर्व महिला वर्ग या ठिकाणी बहुसंख्य विशेष सूचना आहे की आपण प्रसाद घेतल्याशिवाय कुणी जायचं नाही. उद्या
1 वाजला, 1 वाजता देव ठावरला.
छान भरत आहे, त्यानिमित्त ठीक 2 वाजता या ठिकाणी सानेला सुरुवात होईल.
होय ऊन भरपूर आहे जाम मारणाचं.
या स्थानमध्ये यावेळी खास करून या साने संदर्भात जो याच्या व्यतिरिक्त वेळेअभावी सायली शिवाजी कलमटे आता त्याच्यापुढे पहिली यादी मी वाचून दाखवली. 200 रुपये आज आपल्या गावचं त्यांनी नाव लौकिक केलेलं आहे पंचक्रोशीमध्ये.
कैलासवासी शांताबाई सयाजी कदम यांचे नाव सानिका रवींद्र पवार.
आता आमचा देव ठरवला वाजले आता 1 वाजून 13 मिनिटं झालेत. तरी आपली शिरंबे गावची गँग आहे. राखी आहे, पियुष आहे, अक्षय आहे, अंकित आहे, बब्बू आहे, राज आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला?
लाईक करा आणि दाबा बेल आयकॉन.
आणि हा होता आमच्या शिरंबे गावचा शिमगा उत्सव, धुलिवंदन. तर तुमच्याकडे कसा प्रकारे साजरा केला जातो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग.
धन्यवाद.